नमस्कार, आपण पाहत आहात आता बोला बातमी. हा आपला नवीन चॅनल आहे आणि नवीन चॅनलमध्ये प्रामुख्याने जी काही माहिती असेल आणि राजकीय घडामोडी, बातमी पाठीमागची बातमी हे आपण या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. पहिलाच व्हिडिओ आहे आणि पहिल्याच व्हिडिओमध्ये एक विषय घेतला आहे आणि तो विषय पूर्वी जाण्यापूर्वी हा चॅनल जर नवीन पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून असे अनेकशे व्हिडिओ आपल्याला यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये येतील आणि आपल्याला प्रत्यक्षात पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊया आपल्या ह्या विषयाकडे. विषय आहे आपला हिंदुत्व म्हटलं की एक प्रखरतेपणे हिंदुत्व आणि यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे साहेब हिंदुत्वाला घेतली का फारकत हा विषय आहे मित्रांनो. आणि विषय निवडण्याचा पाठीमागं असा आहे की इतका काही मी मोठा नाही आहे की विश्लेषण करावं किंवा इतका मोठा नाही आहे की कुणाला काही ज्ञान द्यावं. जितकं माहिती आहे, जे वाचून आहे, जे ऐकून आहे त्याच्यावरतीच आपण आधारित सगळ्या काही गोष्टी किंवा आकलन जे आहे त्यावरतीच आपण हा विषय ठेवतोय. आणि एक मराठी हिंदू मुलांना, व्यक्तींना, परिसरातल्या समाजातल्या व्यक्तींना काय वाटतं ते थोडासा याच्यामध्ये सारांश मी ठेवतोय त्याच्यामध्ये. तर आपण हा विषय घेतला आहे, त्या विषयाला थोडेसे फारकत किंवा त्यांनी हिंदुत्वाला घेतले का बगल हा सुद्धा आहे त्याच्यामध्ये. हिंदुत्वाला बगल थोडीशी म्हणजे बाजूला केला आहे का हा विषय आहे. मनसेची स्थापना 2006मध्ये झाली आणि 2006 ते 2009मध्ये एकदम वादळ उडवलं होतं आपल्या राजसाहेबांनी. आवडता आपला नेता आहे, त्यांचं जर भाषण आणि या सगळ्या काही गोष्टी आवर्जून रील्स वगैरे सगळेजण लहानापासून एकदम वयस्कर व्यक्ती जे आहेत ते पाहतात. मग हिंदुत्व म्हटलं तर थोडंसं हिंदुत्व आपल्याला कुणी शिकवलं, हिंदुत्वाची व्याख्या काय आहे? हिंदुत्व जर म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जाती 12 बलुतेदार घेऊन जर स्वराज्य स्थापन केलं असेल तर पण हिंदू समाज, हिंदू राजा म्हणून तो तख्त दिल्लीतला वेडा होता का तो इथं महाराष्ट्रामध्ये यायचा, त्याला यावं लागलं इथं सर्व काही सोडून, औरंगजेबाने सर्व काही तिथलं सोडून इथं महाराष्ट्रामध्ये तो आला का? काही होतं असं. इतर समाजामध्ये जर पाहिलं तर की भारतामध्ये प्रदेश आहेत, फक्त महाराष्ट्रच हा राष्ट्र जे आहे ते महाराष्ट्र आहे. आणि महाराष्ट्र आणि मराठी हिंदू म्हटलं तर प्रखरपणे आक्रमक जे आहे ते याच्यामध्ये आहे. त्यांना माहिती आहे, आपल्याला माहिती होतं का? आपल्यासारखा आक्रमक एकदम जर म्हटलं, दिल्लीपर्यंत गेले तिथे मराठी कमी आहेत का? नाही. आणि म्हणून हा जो हिंदुत्ववादी जो गोष्ट आहे आणि मराठी हिंदू जर म्हटला तर प्रखरपणे एकदम प्रामुख्याने मग त्यावेळेचे जर घटना घडली तर त्याच्यानंतरसुद्धा ज्यावेळेस 90 दशकात आली, 1990-80च्या दशकामध्ये ज्यावेळेस आमच्यासारख्यांचा जन्म किंवा आमच्यापेक्षा आमचे बंधू असतील त्यांना जर हिंदुत्व म्हटलं तर हिंदू म्हणून काय हे जर शिकवलं असेल किंवा समजलं असेल तर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी. आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून राजसाहेब, कारण त्यांचीच छवी, त्यांच्याच पद्धतीनं सर्व काही बोलणं चालणं हे जर कोणाचं असेल तर ते राजसाहेबांनी. आणि राजसाहेबांनी सुद्धा हिंदुत्वाला आपल्या जवळ केलं आणि जवळ केल्यानंतर ते भगवी शाल आणि नवचैतन्य निर्माण झालं. नवचैतन्य हे नवनिर्माण सेनेमध्येच नाही तर महाराष्ट्रातील हिंदूतील प्रखर जे हिंदू संघटना आहेत आणि जे संपूर्ण भारतामध्ये एक हिंदू म्हणून जर पाहत असेल कोणी, आपल्या मराठी महाराष्ट्राच घेऊया आपण, भारतातलं जाऊया, मराठी जर म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या बहुतांश लहानापासून मोठ्यापर्यंत थोरापर्यंत सर्वांनाच एक असा जवळीक वाटला किंवा प्रखरपणे हिंदुत्व. तुम्ही म्हणत असाल की भारतीय जनता पार्टीसुद्धा एवढे प्रखरतेने कधीही बोललेलं नाही आहेत, बोलतही नाहीत आणि ते कृतीही करत नाहीत. परंतु कृती बाळासाहेब असताना, बाळासाहेब तर कोणाला भेटच नव्हते, सोडून द्या, ती व्यक्तिमत्व असं जबरदस्त. आम्ही काही लोकांनी आपण पाहिलं बाळासाहेबांना समोरून पाहिलं, त्यांची भाषणं ऐकलेत, पण आत्ता जे जन्मलेले जे आहेत 2012च्या नंतरचे, त्यांनी बाळासाहेब कितपत पाहिलेत किंवा ते कितपत ऐकलेत माहीत नाही, परंतु त्यांच्यासारखी व्यक्ती हा जबरदस्त बिनधास्तपणे बोलायचे, बिनधास्तपणे त्यांची जी काही भाषा होती ते भाषा ते वापरायचे. आणि त्याच पद्धतीनं राजसाहेबसुद्धा आहेत. तुम्हाला आठवत असेल मध्यंतरी भारतीय जनता पार्टीचे एक प्रवक्ते आणि त्या प्रवक्त्यांनी बोलता बोलता जे अल्पसंख्याक घटक आहे ज्याला आपण मुसलमान म्हणतो त्यांच्या विरोधात असं वक्तव्य केलं आणि वक्तव्य केल्यानंतर इतका गदारोळ झाला. गदारोळ झाल्यानंतर त्यांना पक्षातून काढलं, प्रवक्ते तर सोडा, भारतीय जनता पार्टीतून काढून टाकलं. त्यांच्या घरावरती इतकं म्हणजे संकट यायला लागली, लोक जमाव करावं लागले. त्या ठिकाणी त्या पक्षाने सुद्धा त्यांचं समर्थन केलं नाही, पण मानलं पाहिजे आपल्या राजसाहेबांनी समर्थन केलं. बास, आपल्या राजसाहेबांनी त्यांचं समर्थन केलं, ते कोणत्या पक्षाचे आहेत काय आहेत बाजूला, परंतु प्रखरपणे आपली हिंदूची बाजू आहे ते त्यांनी मांडली त्या ठिकाणी. आणि हो, त्यांच्याविषयी बोललं म्हणून काय झालं, त्यांच्या पाठीशी उभे राहिले आपले राजसाहेब. आणि म्हणून राजसाहेबांच्या विषयी प्रामुख्याने मराठी हिंदू जो आहे त्याला आता जर हे मराठी हिंदू जर त्यांच्याबरोबर असेल तर त्या मतदानामध्ये काय होतं, मग राजसाहेबांनी याला बगल दिली. मग आता मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स पाहिला तर इतका जसा म्हणायला पाहिजे तसा चांगला झाला नाही. मग काय झालं, त्यांनी जे भावाभावांनी एकत्रित आले ते चांगलं झालं नाही किंवा ते कुठं कमी पडले काय, याचा विचार आता त्यांनीच करायला पाहिजे, त्या पक्षानेच विचार करायला पाहिजे. परंतु आपल्या मराठी जी काही बहुल मराठी जे आहेत इतर आणि मग बाकीचे जे हिंदू म्हणून आहेत मराठी नसले तर हिंदू म्हणून आहेत, मग ते राजसाहेबांच्याकडे आले असते. जर राजसाहेबांनी हिंदू शाल आहे ती शालसुद्धा हिंदूला फारकत घेतली का? हिंदूला बगल दिले का? हिंदू जो विषय आहे तो राजसाहेब आज प्रखरपणे का घेत नाहीत? असा हा प्रश्न सर्वसामान्य आपल्या जनतेमध्ये प्रामुख्याने आहे मित्रांनो. आणि आपल्याला आवडतं का नाही, आपला आवडता जो नेता आहे त्या नेत्यानं प्रखरपणे आणि एकदम टोकाची भूमिका घेऊन जर मांडत असेल त्या ठिकाणी तर असंख्य जनता त्यांच्या पाठीशी आहे. हे बेगमी जी गणिताची आहे, जे मतदानाची आहे, ते कुठेतरी मनसे कार्यकर्ते आणि त्याच्यावरती त्यांनी काम केलं पाहिजे, त्या पक्षाने काम केलं पाहिजे की कशा पद्धतीने आपले कार्यकर्त्यांनी मतदारापर्यंत पोहोचलं पाहिजे, तो कशा पद्धतीने ते पाहतील. परंतु हा जो विषय आहे हा विषय हाच आहे की हिंदुत्वाला बगल दिली का? काय केलं त्यांनी? काय प्लॅन केला होता का की बाबा आपण थोडंसं मराठी भाषावरती, मराठी माणसासाठी आपण बोलूया. पण मराठी माणूस का हिंदू नाही आहे का? आहे ना. मग का विषय तो घेतला नाही आहे? मग का त्याविषयी बोलत नाही आहेत? असा हा विषय आहे मित्रांनो. बाकीच्यांच्या बरोबर सोबत गेल्यामुळे त्यांनी हिंदुत्व सोडलं आहे का? तर सोडलं नाही. आम्ही सोडलं असं म्हटलं नाही, मी शब्दसुद्धा तो वापरलेला नाही. पण थोडीशी हलकीशी बगल थोडंसं साईडला केलं आहे का, आता नको हा विषय बोलायचा. हनुमान चालीसा, अरे बाप रे, आणि ते भोंगा विषय किती जबरदस्त होता. बाळासाहेबांनी सुद्धा तो विषय घेतला होता, त्यावेळेस सुद्धा अशा पद्धतीनं होतं आणि आत्तासुद्धा भोंग्याचा विषय घेतला की बाप रे बाप, काय बोलू नका, ऐक नाही. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपी सती ओलक उजागर. जबरदस्त असे एकदम म्हणजे हिंदुत्व म्हटलं की या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो हनुमान चाळीसा वगैरे सुरूच करतात एकदम. आणि मग कुठे ना कुठे तरी ह्या समाजामध्ये ताणतणाव तर नाही. ज्या ठिकाणी ज्या पद्धतीनं आहे प्रत्येक पहा, हिंदू जर म्हटलं तर हिंदू कोणाला डोचवत नाही, टोचवत नाही, हिंदू कोणाला मारत नाही, हिंदू वाचवतो. सांगा ना मला, हिंदू समाज जो आहे तो कधी कोणाला म्हटलाय का इतर समाजामध्ये, आमच्या समाजामध्ये या आमचं हिंदुत्व तू स्वीकार नाही, तू जसा आहेस तसाच ये, काही हरकत नाही, आमच्यासोबत आलास, आमच्यासोबत सर्व काय केलंस, काही नाही, तुझा समाज काय, तुझा जात पंथ काही सोडायची आवश्यकता नाही, म्हणतात का कधी? नाही. हाच हिंदू समाज आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मराठी माणूससुद्धा सगळ्यांना सामावून घेतो, घेतो ना मुंबईमध्ये सगळ्यांना सामावून, सर्व भाषिक या ठिकाणी येतात, सामावून घेतो ना, का नाही सामावून घेत? मग ते आहे ना सामावून घेण्याची कपॅसिटी, सहनशीलता याच्यामध्ये आहे. आणि मग त्याच्याकडे जर वाकड्या मानेनं त्याच्यावरती जर मानेवरती येऊन बसायला लागला तर तो कमी आहे का? नाही, बिलकुल कशात कमी नाही आहे. मराठी माणसाला म्हणून कोणी डोचत नाही आहे मित्रांनो. मराठी बटालियनसुद्धा जे आपल्या बॉर्डरवरती आहे, मोदी साहेबांनी अजून त्या मराठी बटालियनला आदेश दिला नाही. अरे मराठी बटालियन जर आदेश दिलं तर समोरचा देश आहे ना तो रातोरात आहे का नाही समजणार नाही. अशी ताकद या मराठी माणसामध्ये आहे मित्रांनो, या हिंदूमध्ये आहे, हिंदू मराठीमध्ये आहे. आणि म्हणून प्रखरतेपणे वाटतं की राजसाहेब पुन्हा एक वेळ आपण या हिंदू जो विषय आहे त्याला बगल न देता पुन्हा एक वेळ हे हिंदुत्व नव्याने आपण या समाजापुढे आणावं. हिंदू सणवार जे आहेत ते झाले पाहिजेत, मनवले पाहिजेत. कित्येक आपल्यावरती काळ पलटी झाला, काय काय झालं, आपण पारतंत्र्य, स्वातंत्र्य, पारतंत्र्य आणि परत मुघल, हे सगळं काय होतं, इंग्रज वगैरे सगळे होते, पण आपले संस्कृती, आपली सभ्यता आपण सोडली आहे का? नाही. आपण अजून पण ते मनवतो का नाही? तर म्हणवतो मित्रांनो. तेच आहे आपली हिंदू संस्कृती आणि आपल्या सगळ्या काही गोष्टी. आणि प्रखरपणे आपण बोलतो आणि बोललं पाहिजे मित्रांनो. बरेच लोक कुजबुजतात फक्त आपापसामध्ये, पण हिंदू विषयावरती फार कमी बोललं जातं. हिंदू कुणाला दुखवत नाही हिंदू समाज, आणि दुखवणंसुद्धा नाही आहे. प्रत्येक समाज हा आपापल्या ठिकाणी आहे, प्रत्येक जात, धर्म, पंथ हा त्यांच्या त्यांच्या ठिकाणी आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्या सगळ्या काही गोष्टी कराव्यात, आवर्जून कराव्यात. माझे मित्रसुद्धा इतर समाजामधले सुद्धा आहेत, त्यांच्याशी काही वैयक्तिक वैर्य नाही. मित्र तर मित्र आहेत ते आपले, आणि कुणाशीच नाही आहे. परंतु आपण स्वतः एक हिंदू म्हणून हिंदू सगळ्या सगळ्या काही गोष्टी आपल्या प्रखरतेपणे कोणी मांडत असेल तर त्यांच्या पाठीशी हिंदू समाज हा नक्कीच नेहमीच राहत आलेला आहे. आणि म्हणूनच राजसाहेबांनी जी फारकत घेतली, थोडंसं बाजूला ठेवलेलं आहे, पुन्हा एक वेळ आम्हाला ती हिंदू शाल जी आहे राजसाहेबांच्या असे पाठीवरती टाकताना आम्हाला दिसली पाहिजे, हीच एवढीच अपेक्षा साधक बाधक जे आहे ते आपल्या ह्या समाजातल्या मराठी हिंदू मुलांची, समाजाची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.